टरबुजाचं वन्य प्राण्यापासून रक्षण करावं. डुकरं, कोल्हे, कुत्रे.
टरबूज हे किती खाल्ले तुम्ही सांगतात का नाही साहेबाला? आहे का तुम्ही बघितलं का फिरून एखाद्या वेळेस? इकडे बघा, इकडे असं आता मी फवारताना सगळं बघितलं. इकडे बघा, आता हे जवळजवळ हे पूर्ण टरबूज इकडे नाश केली ती. हे एवढ्या याच्यामध्ये बघा, आणि पावलं बघा तिथं कशाचे आहेत, ओळखून घ्या कशाचे आहेत.
हो, पूर्ण हे डॅमेज केले बघा. हे पण चांगलं फळ फोडलं आहे बरं का.
फोडलं ते आता ते खाऊच लागले,
आता इकडून तर हे केवढं फळ खाल्लंय बघा.
ते सगळं खाल्लं. हा बघा, हे सगळं खाल्लं.
आता इकडून सुळसुळाट चालू झालाय बघा. हे इकडून सगळेच खाली फळ.
हा हे ताथे पावलं आहेत बरं का, कुत्र्याचे पाय ते कुत्रे बघा, हे हे बघा,
हो. हे केवढ्याले फळ आहेत आता. हे फळं फोडल्यावर काय बघा, याला ह्या मोठ्या फळाला पण मारलंय बघा.
हा बघा, हे इकडे पण.
हे पाय मारले ते बघा हे.
हो हो, आता त्याला डवचीला म्हणजे ते खराब होतं, सडत ते.
हां हां, हे सडत आहे ना, याच्या पाणी पडलं, पाऊस पडलं, एवढं मोठं फळ आज हे रजो हे 10 किलोचं फळ आहे, 8 ते 10 किलोचं, थोडं नाही.
हो ना, हो ना, आहे ना.
हो, पण ते कालचं आहे.
हो, हे पहा ना, हे एवढे
का हो, ह्या हे कुत्र्याचे पाय, ह्या हे तुम्हाला ओळखू येते का हे? आहे का? अरे आता सकाळ काल पाऊस पडल्याच्या नंतर ते
वन्य प्राण्यांचा सुळसुळाट टरबूजवाडीमध्ये.
ताज आहे की हो.
हे बघा हे राजूभाऊ, हे इकडं फळ तोडून तोडून टाकलंय बघा.
हो ना, मग मी म्हणायचं ना.
हे बघा, हे तोडून टाकले हे
हा, बघा,
दीपकराव. हे
तीन टाकले. ते कालचं आहे, पावसामुळे केलेलं त्यांनी.
इकडून टोटल इकडून काहीतरी तुम्हाला करावं लागतंय.
असं घेऊ नका, खाऊ घाल नका कोणाला.
होय,
हे बघा, हे तर इकडे बघा,
इकडून काहीतरी तुम्हाला करावं लागतंय.
कालचं नाही.
बघा सर.
वन्य प्राण्यांचा सुळसुळाट खूप होतोय टरबूजवाडीमध्ये.
हॅलो सर, काय नाही, इकडे ते कालच्या त्या पावसामुळे इकडे कुत्र्याला जरा 10-12 इकडे ते टरबूज नाचले ते खाले तर ना. हा, या कोपऱ्यामध्ये रोड.